नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 10 वाजून 18 मिनटं झाले. तर आज खूप उशिरा व्लॉग बनवतो आहे. तर मित्रांनो, थोडा वेळच नाही भेटला आणि मोबाईल पण चार्जिंग नव्हता आणि मोबाईलचे जे चार्जिंग केबल आहे ती खराब झाली आहे. तर मोबाईलच चार्जिंग होणार राहिला, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो आहे. आत्ता पण चार्जिंग नाही आहे, पण म्हटलं आता व्लॉग बनवून घेऊया. तर मित्रांनो, आज आणले टोमॅटो. तर टोमॅटो मला भेटले 40 रुपये किलोनी आणि वांगे भेटले इथं 15 रुपये पावशेर आणि मिरच्या ह्या 5 रुपयाच्या घेतल्या आहे. आणि इथे बघा, काकडी भेटली मला 30 रुपये किलोनी आणि हे गाजर होते 60 रुपये किलो, तर हे आणले अर्धा किलो 30 रुपयाचे. तर एवढं साहित्य मी आणले. तर अजून पण आणलो तर डांगर. तर डांगराची भाजी करून घेतली आता. तर डांगर आणले 30 रुपये किलो.
नाही, ठेवलंय ते. डांगर ठेवलंय.
तर डांगर फ्रीजमध्ये ठेवले म्हणे. तर डांगर आणलो तर 20 रुपयाचा अर्धा किलो. पॅन्ट घालून ये आणवी. तर रात्रीचे 10:15 वाजले आणि इकडे शिवम बघतोय कार्टून आणि अन्वी पण इकडे बघते. नाही, अन्वी खेळते इकडे. तर अन्वी तुला मोबाईलच नाही आहे, रेंज नाही मोबाईलला. तर शिवम बसला इथे कार्टून बघत आणि इकडे झाडून घ्यायचं काम चालू आहे, कारण आता 10 वाजले, तर भांडे धुवायचे पण बाकी आहे आज. आणि इकडे झोपायची पण अजून अंथरूण वगैरे करायचे झोपण्यासाठी. तर अजून खूपच काम बाकी आहे. सर्व लेट काम होते आज. अहो बायको, लवकर काम कर.
ए, जा ना तिकडे, तुम्हाला घासा भांडे म्हणजे झोपेल तिकडे.
तर बायको खूप आळशी झाली आहे. बायको कामच नाही करत माझी.
हा, काम नाही करत, तुम्हीच करते सारं.
सारं काम मीच करतो.
हा, काय करते?
मग आळशी.
मी नाही आळशी.
सर्व उशिरा काम करते, इथं लेट करते.
घासा ना तुम्ही भांडे.
अरे अन्वी, काय करते?
मी पीठ खेळते.
अन्वीला नुसतं पीठ खेळायला पाहिजे.
दिवसभर पीठ द्या तिला.
आज ड्रॅगन फ्रूट संपून टाकले ना तू? सगळे खाऊन टाकले ना? मला नाही दिले ना?
तुम्ही गेला तू.
मी भूर गेलो होतो.
हा, माझे पप्पा गेला.
हां.
तो ओले बिस्किट खाल्ले मी ना.
तर आज मी काय आणलंय तुला इथे? गाजर, काकडी. आवडत नाही का तुला?
आवडते.
मग का बरं नाही खाल्ली आज? आता नको खाऊ, आता झोपायचं आहे आपल्याला, उद्या सकाळी खाऊ. बस, ठेवून दे. आपली चिक्की कुठे ठेवून दिली?
कुठे ठेवले? नाही ठेवले का चिक्की पिक्की?
कुठं ठेवली?
मी नाही ठेवली, तुम्हीच ठेवले.
इथं ठेवली होती ना मी.
इकडे असेल मग.
हां, इथं आहे. तर मित्रांनो, आज आणली होती मी चिक्की आणली होती.
मग गाजर खायची गाजर.
ही बघा, अशा प्रकारची गुळ शेंगदाणे याच्यात मिक्स.
मग गाजर खायची वाटत.
तर गुळाची गुळपट्टी म्हणते याला, गुळपट्टी आणली होती.
ना राहू दे सकाळ.
तर 80 रुपये पावशेर दिली ही गुळपट्टी मला. तर चक्की होती 150 रुपये पावशेर शेंगदाण्याची. तर म्हटलं जाऊन त्या गुळपट्टीच घेतो आणि ही गुळपट्टी घेऊन आलो मी. तर छान लागते खायला, मस्त एकदम. तर अन्वी मागते आता खायला.
नका देऊ, तुझं पोट दुखत आहे.
तर भांडे धुवायची तयारी चालू झाली.
जेवणच नाही देणार मग करून वरच जेवण टाकणार आहे. खाते नाही.
मित्रांनो, नाशिकमध्ये झेप्टो चालू झालं आहे. तर झेप्टो नवीन कंपनी आली इकडे, म्हणजे जुनीच कंपनी पण नाशिकमध्ये पहिल्यांदा चालू झाली. तर ग्रोसरी डिलिव्हरीसाठी तर बॉईजची भरती आहे. कुणी नाशिकमध्ये असेल तर त्याच्यात जॉईनिंग करू शकता, चांगला पगार भेटतो त्याच्यामध्ये. तसंच स्विगी इन्स्टामार्ट पण मध्ये पण भरती चालू आहे. Aadhaar card, PAN card, bank passbook आणि RC book लागतं. चारच गोष्टी लागतात. चार गोष्टी देऊन आपण जॉईनिंग करू शकता स्विगी इन्स्टामार्टमध्ये. आणि झेप्टो आता नवीन चालू झाली, तर झेप्टोमध्ये पण तेच डॉक्युमेंट लागतात आणि झेप्टोमध्ये जॉईन करून चांगले पैसे कमवू शकता. कोणाकडे बाईक नसेल तर सायकल ID पण ओपन करू शकता. सायकल IDवर पण आपण ऑर्डर देऊ शकता आणि पैसे कमवू शकता. तर नाशिकमध्ये सुरू झालं आहे झेप्टो. तर माझा विचार चालू आहे जॉईनिंग करावं असं वाटतंय. तर अजून भांडे धुते. तर आता
यंत्र आहे लगेच 2 मिनिटात. इकडे कॅमेरा फिरवला का इकडे भांडे होते.
तर 10:30 वाजले.
नाही, नुसता कॅमेरा फिरून भांडे होते.
भांडे धुई ना मी, कुठं म्हणतो काय तुला. 10:30 वाजले, 11 वाजतील झोपण्यासाठी.
किती वाजू बाई.
तर शिवम आणि मी इकडे खेळत आहे. शिवमचं चालू आहे कार्टून पाहायचं काम आणि मी इकडे खेळते. अरे अन्वी. तर मित्रांनो, काय झालं आज, डांगर मी पण आणलं अर्धा किलो आणि हिने पण घेतलं होतं 10 रुपयाचं पावशेर. तर डबल डांगर झाले, तर म्हणजे 0.75 किलो झाले आमच्याकडे आता. तर जे पावशेर घेतलं होतं ते आत्ता करून खाल्ले आणि मी जे आणलेलं अर्धा किलो आहे ते आता फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे.
पप्पा
काय झालं अन्वीला?
जी.
तर आज खूप उशिरा भांडे धुत आहे.
याच टायमाला असते, याच टायमाला असते.
पप्पा.
ह्याच टायमाला घासते बघ.
10 वाजता
मम्मी, मम्मी.
अन्वीला काय होतंय? फुल आणलं, छान आहे रे, मस्त आहे. छाप आहे का?
डोक्यात.
लाव डोक्याला.
तुला नाही लावता.
तर मित्रांनो, आज काय अंडे पण नाही खायला,
अंडे गुरुवार आहे आज.
गुरुवार आहे, पण अंडे आणलेच नाही ना.
हा, अंडे नाही बरं का.
तर मित्रांनो, आज मला मासे घ्यायची इच्छा झाली होती,
इच्छा इच्छा.
पण म्हणलं जाऊन दे, आम्हाला यायला 8 वाजले होते, त्याच्यामुळे मी म्हणलं कॅन्सल केलं. मी ना काय केलं माहिती आहे का, ते गाडी घेऊन गेलो तिथपर्यंत मासेवाल्याकडे घेणार, तर लगेच मला आठवलं, म्हणलं आता 8 वाजले, जाऊन दे, लय उशीर झाले.
हा,
लगेच गाडी परत रिटर्न घेतली आणि डायरेक्ट घरी आलो.
बघ त्यानं पाहिलं नाही माणूस काल आला आणि काल गेला.
<laughs> बाकीचे लोक माझ्याकडे पाहत होते, म्हणजे हे काय करतोय असं गाडी फिरवतोय. तर मला घ्यायचेच होते, पण म्हटलं जाऊन दे, आता टाईम झालाय. तर एखाद दिवशी आणावं लागणार आहे. मासेचा ब्लॉग बनवायला खूप आवडतो मला. मासे वेगवेगळे प्रकारचे मासे बनवून खायचे.
आता उद्याचा आणि परवाचा दिवस आहे. आता एक महिना नाही खायचे.
हा का, आता श्रावण लागणार आहे, पण बोकड्याचं मटण घ्यायचं होतं, पण बोकड्याचं मटण 350चं आणावं का नको आणावं ते विचार करतोय आता.
आता श्रावण आहे, 2 दिवस. <laughs> विचार करणार ना.
आता खूप महाग आहे, 700 रुपये. त्या दिवशी तर भरपूर गर्दी राहणार आहे दुकानामध्ये, तर अक्षरशः मटण भेटणारच नाही, एवढी गर्दी राहील. म्हणजे भेटन पण लय रांगेत उभा राहावं लागेल.
उद्याच आणा.
हां, उद्या आणू.
उद्या.
अरे इथं भाडं द्यायचं आहे आता, म्हणजे
आणूच नका आता महिनाभर.
म्हणजे आणायचं आहे उद्या.
नका आणू.
उद्याची फ्लोटिंग आली ना तर उद्या आणणार आहे. आज आली होती फ्लोटिंग, पण ती अकाउंटमध्ये टाकायची राहून गेली. उद्या भाडं द्यायचं होतं मला, पण ती पहिले अकाउंटमध्ये पैसे टाकावं लागेल, मग द्यावं लागेल. कारण म्हणजे कोण?
आजच बिल घेऊन गेलेत. मामी.
हा, आपलं पण नेलं काय?
काय माहित, मी बाहेरच नाही गेले, बाळा येत होता.
हां.
दुपारी 4 वाजता.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.